ओबीसी आरक्षणासाठी लढा देणारे ओबीसी आंदोलक Laxman Hake यांच्या वाहनावर अज्ञात तरुणाने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील आरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत घडली. सकाळी Laxman Hake हे पाथर्डीतल्या दैत्य नांदूर इथं आयोजित ओबीसी एल्गार सभेसाठी जात होते. प्रवासादरम्यान त्यांनी अहिल्यानगरजवळ नाश्ता करण्यासाठी काही काळ थांबले होते. त्यानंतर पुन्हा जेव्हा त्यांनी प्रवास सुरू केला त्याचवेळी आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर काही अज्ञात तरुणांनी त्यांच्या वाहनाला अडवून अचानक काठ्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात कोणी जखमी झालं नाही, मात्र त्यांच्या कारचं नुकसान झालं. हा हल्ला हाकेंनीच घडवून आणला असा आरोप आता मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी केला. तर हाकेंनीही जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय.
या स्टंटबाजी लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. हे प्रसिद्धीसाठी गाड्या फोडून घेते आणि हल्ले करून घेते आणि दुसऱ्याचे नावं घेते. असल्या लोकांकडे लक्ष देऊन जे जातीवाद करतात किंवा स्वतःची जात सोडून परळीच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच प्रसिद्धीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला टाईम आहे हल्ला आणि फल्ला करायला? कोण टाईम आहे न असल्यावर कोण शितू करीत असते, गोत काय दगड टाकेन कोण?
जरांगे हा बावळट माणूस आहे. या माणसाला डोक्याचा भागच देवानं जन्म देत असताना दिला नाही. कारण जरांगेला म्हणावं आत्तापर्यंत नऊ वेळा हल्ले झाले, तुझ्या नवनाथ वाघमारेंची गाडी जाळली त्यावेळी तू काय बोलला आणि एक तासातच तो आरोपी तुझा राईट हँड निघाला. आणि आत्ता पोलीस डिपार्टमेंट आहे ना, आणि पोलीस डिपार्टमेंटच्या गाड्याबरोबर असताना दहा बारा पोलीस कर्मचारी असताना आम्ही स्टंटबाजी करतो काय? याचा डोक्याचा पहिला इलाज करा. याला पहिल्यांदा मेडिक एखाद्या मनोरुग्णाच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा ह्याला ॲडमिट करा, कारण बेजबाबदार वक्तव्य करतो हा माणूस.
ज्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस समजलं का Laxman Hake हा व्यक्ती अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे, त्यावेळेपासूनच आम्ही त्यांची वाट पाहत होतो. जर आमच्या आया बहिणींवर एवढं घाणेरडं किंवा आमच्या आया बहिणींशी यांना जर लग्न करायचे असले तर आम्ही आत्ता दोन हजार सोळाच्या मूकमोर्चापासून आत्तापर्यंत सगळं शांततेत घेतलेलं आहे. आमच्यात होऊ द्या, आम्हाला आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, पण आमच्या आया बहिणीवर जर कोणी आक्षेप घेतला, त्यांच्यावर जर कोणी बोललं तर जशाच तसं उत्तर इथून पुढे समाज त्यांना देणार आहे, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांनी सुद्धा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.